नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आपण अर्धा मीटर कापडापासून एक छान अशी वस्तू बनवणार आहे. ती म्हणजे आपल्याला बॅग, जे टिफिन बॅग म्हणा किंवा आपण काहीही वस्तू भाजी वगैरे त्या आणायला सहज घरातून जरी बाहेर पडलो आपण तरी त्या भा पिशवीचा आपण यूज करायला अशी एक छान पिशवी आपण बनवणार आहे. तर चला आपण त्यासाठी काय काय घेतले ते पाहूया. हे बघा, इथं मी अर्धा मीटरचा कपडा घेतलेला आहे. त्याची रुंदी घेतली ती मी पंधरा पंधरा इंच घेतलेली आहे रुंदी आणि लांबी घेतलेली आहे मी अठ्ठावीस इंच किंवा तीस इंच. तुमच्या ह्याने तुम्ही वाढवू शकता किंवा कमीही करू शकता, काही तसा प्रॉब्लेम नाही. तर मी मेन फॅब्रिक घेतले ते, त्यानंतर सेम त्याच्या त्याच्या त्याच्याच सेम लांबीचे आणि रुंदीचे मी दोन अस्तर घेतले, म्हणजे वरच्या बाजूने एक आणि खालच्या बाजूने एक असं लावण्यासाठी अस्तर. आणि शेवटी काय केलं आहे मी, आपल्याकडे बघा युरियाच्या वगैरे ज्या पिशव्या असतात ना, त्याची एक मी पिशवी कट करून सेम त्या फॅब्रिक जेवढं कट केलं तेवढंच त्या आकाराचंच सगळं काही मी चार असे कट करून घेतले. काय काय कट केलं आपण, एक मेन फॅब्रिक कट केलं, त्यानंतर अस्तर कट केलं आणि त्यानंतर मी एक पिशवी कट केली. दोन वेळा अस्तर, दोन अस्तर आणि एक पिशवीचं म्हणजे युरियाच्या पिशवीचं जे कापड असते ते असं मी एकावर एक ठेवून घेतलं व्यवस्थित. आणि दोन्ही बाजूने काय केलं, अगोदर टिप मारून घेतल्या पूर्ण, आधी दोन्ही बाजून घेतलं, नंतर असं पूर्ण चारी बाजूने टिप मारून आपल्याला उभ्या आडव्या अशा सगळीकडून टिपा मारून व्यवस्थित करून घ्यायचं आहे छान असं. आणि हे बघा, मी इथं छान व्यवस्थित टिपा मारून घेतलेल्या उभ्या आडव्या. आता ते बाजूला ठेवू कापड आणि पुढची प्रोसेस बघू. त्यानंतर मी काय केलं, इथं अडीच अडीच इंच रुंदी आणि सोळा इंच लांबीच्या अशा मी अस्तरच्या दोन पट्ट्या काढून घेतल्यात आणि मेन फॅब्रिकच्या दोन पट्ट्या काढून घेतल्यात. आणि ते काय केले, एक एकमेकाला व्यवस्थित अशा जॉईंट करून घेतल्या, म्हणजेच अस्तर आणि फॅब्रिक दोन्ही व्यवस्थित अशा पट्ट्या तयार करून केल्या. याचा उपयोग आपण कशासाठी करणार आहे ते म्हणजे आपण पिशवीला बंद बनवण्यासाठी त्याचा यूज करणार आहे. तर हे दोन्ही मी एकावर एक ठेवून असं शिलाई मारून घेतली व्यवस्थितपणे. तर हे बघा, मी अशा शिलाई मारून व्यवस्थित केले. आता काय करायचं, उलट्या बाजूने दुमडायचं त्याला आणि परत एक शिलाई मारायची व्यवस्थित. आता हे बघा, मी दोन्ही बाजूने शिलाई मारून घेतलेत. आणि त्यानंतर काय करायचं, एक पिन घेऊन ते आपल्याला पलटी करून नॉट बनवायचे, म्हणजे थोडक्यात आपण ब्लाऊजला वगैरे जशी कपड्याची नॉट बनवतो तशी नॉट बनवायची इथं आपण. आणि हे बघा, ते पलटी करायचे, मग पिन लावून एका कोपऱ्याने ते पलीकडे तिकडं ओढून नॉट बनवायचे. आता मी नॉट बनवून घेते, तुम्ही पहा इथं.
बघा इथं मी दोन्ही पण नॉट बनवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी मणी अटॅच करते. माझ्याजवळ होते मणी म्हणून मी ते अटॅच करते. तुम्ही हे नाही केले तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. असं काही नाहीच की बाबा मणी घातलेच पाहिजे, असं काही नाही. माझ्याजवळ होते म्हणून मी इथं मणी अटॅच केले. आता काय करायचं, या पिशवीचा आपण बरोबर मध्य काढायचा व्यवस्थित आणि मध्य काढून झाल्यानंतर एकतर आपल्या पिशवीची रुंदी आहे पंधरा इंच, त्याच्यामध्ये येणार साडेसात इंच आणि जिथं साडेसातची मध्यभागी खूण येईल त्याच्या अलीकड अडीच इंच आणि त्याच्या आणि पलीकडे अडीच इंच असे दोन्हीकडे दोन खूण करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूला करून घ्यायचे आहे आणि तिथं आपल्याला बंदाचे जॉईंट करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आणि खालच्या बाजूने जरी बंद जॉईंट केले तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसे करायचे तसे करा. जर तुम्ही वरच्या बाजूने बंद जॉईंट केले तरी अशी पट्टी लावून घ्यायची. इथं एक किंवा दीड इंचाची घेतली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. आणि ती पट्टी लावून अशी हे करून घ्यायची. आता काय करायचं, मी पट्टी लावून तयार केले. आता ते दोन्ही बाजूने मी इकडं साधी शिलाई करून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला इथं चौकोन तयार करायचं आहे, बॉक्स तयार करायचे आहे, कारण त्याचे कोपरे काढायचे आहेत आपल्याला पिशवीचे. तर एक हे बघा, मी व वरती दीड इंच आणि खाली दीड इंच असा चौकोन एक बॉक्स तयार करून घेतला. दोन्ही बाजूला ते बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि दोन्ही बाजूला बॉक्स तयार करून झाल्यावर ना ते कट करून घ्यायचे आपल्याला, ते स चौकोनी कापड तेवढं दोन्ही बाजूचं कट करून घ्यायचे, व्यवस्थित कट करायचे.
आता काय करायचं, एक दीड इंचाची पट्टी काढायची, दोन काढायच्यात पट्ट्या जे की सोळा सोळा इंचाच्या असतील या मापच्या काढायच्या आणि ते तिथे बघा व्यवस्थितपणे स्टिच करून दुसऱ्या बाजूने फोल्ड करून त्याला टिप मारून घ्यायचे. दोन्ही बाजूने तसं करायचं सेम. हे बघा मी तसं करून घेतलेलं आहे दोन्ही बाजूने, का तर ते फिनिशिंग आतल्या बाजूनेही छान दिसतं म्हणून ते तसं करून घ्यायचं. तर फोल्ड करून पट्ट्या अशा जॉईंट करून घ्यायच्या. आता काय करायचं, कॉर्नर पण आपण व्यवस्थितपणे जॉईंट करायच्यात आणि कॉर्नरलाही सेम त्याचप्रमाणे पट्ट्या आपल्याला जॉईंट करायच्यात. तर हे बघा मी कॉर्नरला पट्ट्या जॉईंट करून घेते. तर हे बघा अशा प्रकारे मी छान अशी बॅग तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली, आवडली का? तर तुम्हीही घरबसल्या व्यवस्थितपणे अशा छान छान टिफिनसाठी म्हणा किंवा स्कूलमध्ये जाणाऱ्या मुलांसाठी टिफिन देण्यासाठी किंवा कोणाचे भाजीपाला आणण्यासाठी किंवा असं प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला जी पिशवी लागते छोटीशी आपण हातात घेऊ शकतो, अशी छान अशी पिशवी आपण तयार करू शकतो घरच्या घरी. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला दररोज असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा.